तुम्ही उठा उठा, काय चाललंय तुमचं?
मला माफ कर.
कुठं कुठं जायचंय?
अरे दादांना खरंच खूप लकी
कशाला?
हे हे अख्खं किर्लोस्कर कुटुंब खूप लकी आहे की तू आमच्या आयुष्यात आहेस.
का जायचं दुकानात?
पारू, जशी आपल्या आयुष्यात चांगली लोक असतात ना,
कशामुळे रडतोय? काय पाहिजे सांग ना मग.
तशी वाईट लोक पण अचानक आपल्या आयुष्यात येतात,
काय पाहिजे सांग की मग.
आयुष्याची ढवळाढवळ करून टाकतात.
हा
गेले काही दिवस तुझ्याबरोबर खूप काही होतंय पारू.
ए नाटकबाज.
हे कपडे कशाला फाडली?
मी खूप गोष्टी लपवल्या तुमच्यापासून, जाणून बुजून नाही लपवल्या, पण मला असं वाटत होतं की मी मी एक गोष्ट केली की मी त्यातून बाहेर पडलो, पण मी अजून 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 अडकत गेलो त्याच्यात.
कशाला फाडली हे कपडे? कशाला फाडली?
एक एक मिनिट प्रीतम सर, प्लीज मला आता तरी शांतपणे सांगा काय झालंय?
कशाला फाडायली ग? माजरी, ए माजरी.
प्रीतम, हे बघ,
काय
हे तुला आपल्या चांगल्या भविष्यासाठी
ए अरे सोड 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 सोड, लागल सोड तिला लागल. अरे अरे सोड. ए सानवी सोड,
ಹಿಂಗ್ಯಾಕ ಹಚ್ಚಾಡ್ತಾರ ನೀನು?
अगं लागल ना तिला.
ನೋಡಕ್ಕೆ ಕೂಗಲ್ ಹಿಡಿದ ಬಿಡ್ತಾರೆ ನೋಡ.
अरे सोड ना, सोड सोड. ए तू पण सोड, नको धरू, सोड. अगं सोड अरे.
ನೋಡ.
अरे भांड हा, घे. ए उडतेत ना ते, येड आहे, त्याच्या नादी नको लागू.
दीड लाखाचे दोन लाख झाले. काय दोन
अरे आता भांडण बस झालं, मम्मी मारते बघ नाही तर तुला.
पैसे तुझे. आपण अजून खेळू. आपण अजून खेळूया.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
काय करायचं?
तुझ्याकडे काहीतरी सोनं नाणं असेलच, दागिने
ತಿಳ್ಗುಳ್ घे, गोड गोड बोल.
हे घे ग.
असतीलच, ते पण येताना घेऊन ये.
कोण तू गोड बोलणार का ते?
चहा बघा खाली नसते.
जिंकल्यानंतर आपल्याला ते सगळं परत घरीच घेऊन जायचंय.
घे ग. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. घ्या ग. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी गोड बोलू?
घे ग, चला चला बाय.
लाव. ये
बघा भांडखोर कसा चहा सांडलाय. अरे फुटलं, फोडलं ते त्यांनी परत. ए कोण जायचं दुकानात?
खिडकी का खिडकीला घाला खटकी तिला तोंड बघ.
कोण कोण? ए नको मारू ग, तुला लहानते ते गप्पच.
येता.
माझ्याकडून
अरे एवढे एवढे
दिशा कारणीभूत आहे पारू.
काय चाललं तुझं?
दिशा करते सगळे चिठ्ठ्या लिहून लिहून मला ब्लॅकमेल करते.
कुठं जायचंय?
खारी म्हणली ना, खारी घेऊन दिलाय. केक म्हणली, केक घेऊन दिला ना.
पण सर, हे सगळं तुम्ही हे सगळं मी का नाही सांगितलं की त्या दिशा
आपण असं लांबून घे ना, असं दोन इंच.
आवाज बंद.
हा, असं.
गप.
हे सर, असा विचार तरी कसा येऊ शकतो तुमच्या डोक्यात?
आवाज बंद.
अगं माझ्यामुळे खूप दिवसापासून सगळ्यांना त्रास देत राहिला.
मारले.
ब्लॅकमेल करतो. त्यांनी मला सांगितलं की तू हे कर, तू ते कर आणि
मग त्याच्या नादी लागू नका, ते येडे ते.
तुम्हाला त्रास देणं मी आत्ताचे मला करायला सांगितलं.
ए आरू, अय आरू, तुला काय
बघा, येडं कसं रडायलंय.
त्यांना कसं
पाहिजे सांग.
ते म्हणेल तेच करेन.
तोंड का बंद केलं तू?
मेलेलं बरं आहे.
प्रीतम सर,
इक इकडं बघ, इकडं इकडं.
या सावधला बोलायचं नाही. मला सांगा सर, नेमकं काय करायला सांगितलंय त्या दिशा मॅडमनी?
सगळं कचरा काढून ठेवलं, ते कचरा कोण भरणार आता? ए सानवी,
मी तिच्या दादाचा अपमान करायला सांगितलं. ती म्हणते की उद्यापासून आदित्य आणि पारूला नोकरासारखं वागवायचं, त्यांना कामं सांगायची आणि हे सगळं तिथं माझ्या थ्रू करायचं आणि मी सांगायचं दादाला की तू हे काम कर, तू ते काम कर. पण तिथे कसं जमणार त्याला? कसं जमणार आहे? तो माझ्यासमोर दुसरा कुठलाही पर्याय नव्हता.
<laughs> उघड तोंड, उघड
तिने मला दुसरं काही सांगितलं असतं ना की तिच्या तिच्या पाया पड, काही काही दुसरं काही सांगितलं असतं तरी मी केलं असतं, पण हे कसं करू मी पारू, सांग ना.
उघड उघड. तू तोंड उघडलं की खाऊ देणार तुला. ए बघ, माझ्याकडे खाऊ आहे बघ. अरे बघ बघ, इथं बघ. ए एकच डोळा नाही, सगळं उघडायचं.
तुझा भाऊ माझा अभिमान आहे.
चल आणू, चल. हा खाऊ आणू, चल खाऊ आणू, चल
त्यासोबत असं वागणं मला या जन्मात झेपणार नाही,
चल ना.
म्हणून मी हे सगळं केलं.
चल आपण आम्ही जातो बघ मम्मी, आम्ही चाललो.
प्रीतम सर, तुम्ही तुम्ही नका काळजी करू, मी आहे तुमच्यासोबत. पण अजून एक गोष्ट ध्यानात ठेवा, या.